कारखाने त्यांनी आतापर्यंत चालू केलेत हे आपण सगळेजण बघतोय, परंतु त्याप्रमाणेच महिलांसाठी विविध प्रकारचे सांस्कृतिक उत्सव घेण्याचं सुद्धा काम ते करतायत. नगरानगरांमध्ये ते पैठणीचा खेळ नावाचा कार्यक्रम करून महिलांसाठी खूप चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून देत आहेत. तर मला असं वाटतंय की पुढच्या इलेक्शन्समध्ये सुद्धा आपण त्यांना आत्ता जसा प्रतिसाद देतोय तसाच देऊ याची मला खात्री आहे. आणि madha नगरीत त्यांचा आणि तुमचं प्रेम आत्ता त्यांच्यावरचं आम्हाला दिसतंच आहे, तर ते प्रेम कायम असंच राहू द्या आणि आज आमच्यावर दाखवताय ते सुद्धा प्रेम तसंच राहू द्या. प्रेक्षकांशिवाय आम्ही कलाकार काहीच नसतो, त्यामुळे प्रेक्षक म्हणून आमच्यावर असंच कायम प्रेम करत राहा. Thank you so much.
धन्यवाद anjali ताई.
बंद पडलेले कारखाने चालू करणारे, महिलांसाठी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम राबवणारे म्हणून अभिजित आबा पाटील यांची ओळख आहे. असेच प्रेम आबांवरती पुढील काळातही ठेवा असं आवाहन माढ्यातील जनतेला तुझ्यात जीव रंगला मालिकेतील अभिनेत्री अंजलीबाई पाठक अर्थात अक्षय देवधर यांनी माढ्यात आयोजित केलेल्या madha युवा शक्ती दहीहंडी उत्सव प्रसंगी केलं. या प्रसंगी व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी हा दहीहंडी सोहळा पाहण्यासाठी युवक आणि महिलांची मोठी गर्दी होती. प्रारंभी राजभाऊ चौरे, अमर पाटीलसह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या दहीहंडी उत्सव सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. अनेक गोविंदा पथकांनी या दहीहंडी उत्सव सोहळ्यात सहभाग नोंदवला. यावेळी गोविंदा पथकांनी सलामी देत चार थर उभारत ही दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला. याप्रसंगी अभिनेत्री अक्षया देवधर यांनी उपस्थित नागरिकांची सेल्फी घेतली. त्यावेळी एकच जल्लोष झाला. प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना राज्यातील महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराबाबत विचारलेल्या प्रश्नावर मात्र अभिनेत्री अक्षया देवधर यांनी बोलणे टाळले. तर या प्रसंगी विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील म्हणाले की सर्वांच्या साथीने, सर्वांच्या प्रेमाने व आशीर्वादाच्या जोरावर आपणच येणारी 2024ची विधानसभेची दहीहंडी फोडणार असल्याचं वक्तव्य केलं. या प्रसंगी धाराशिव साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक अमर पाटील, राजाभाऊ चौरे, आनंद कानडे, शहाजी साठे, शिवाजी पाटील, ॲडव्होकेट धनंजय चव्हाण, शंभू साठे, पंडित साळुंके, UF Janrao, advocate Vijay Mane, Nishant Palkar, Bhausaheb Mahadik, Ajinkya Chavan, Popat Aldar, Sajjan Patil, Sandeep Umate, Achyut Umate, Rishikesh Tambile, Sanjay Tambile, Dnyaneshwar Bagade व अभिजित आबा पाटील मित्रपरिवार madha तालुका चे कार्यकर्ते उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.